शिर्डी येथे दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना एअरगनचा धाक दाखवून लुटणारी टोळी जेरबंद करण्यात आली असून या टोळीकडून अहिल्यानगर, घोटी, वैजापूर येथील 4 दरोड्यांचे गुन्हे उघडकीस आले आहेत. तर या 7 आरोपींकडून 9,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात स्थानिक गुन्हा शाखेला यश आले आहे. याबाबत माहिती अशी की दिनांक 16 फेब्रुवारी रोजी फिर्यादी नामे मोहित महेश पाटील वय 25 राहणार दिंडोली, तालुका चौऱ्यासी, जिल्हा सुरत, गुजरात हे कारने प्रवास करत असताना अज्ञात आरोपितांनी एर्टिगा कारने फिर्यादीस अडवून त्यांना गन, गुप्ती व कोयत्याचा धाक दाखवून फिर्यादीकडून सोन्याची दागिने व मोबाईल असा मुद्देमाल जबरीने चोरून नेला. याबाबत कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यामध्ये दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी घडलेल्या दरोड्याच्या गुन्ह्याची माहिती प्राप्त होताच पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना गुन्ह्याचा समांतर तपास करण्याबाबत आदेश दिले असता स्थानिक गुन्हा शाखा व तपास पथकातील सहपोलीस निरीक्षक हेमंत थोरात व पोलीस अंमलदार गणेश भिंगारदेवे, बाळासाहेब नागरगोजे, फुरखान शेख, प्रमोद जाधव, बाळासाहेब गुंजाळ, सागर ससाने, रमीज राजा अत्तार, रोहित येमुले, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सुनील मालनकर, प्रशांत राठोड, मेघराज कोले, उमाकांत गावडे व चंद्रकांत कुसळकर अशांच्या पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथके रवाना केली. दिनांक 19 फेब्रुवारी रोजी पथक कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आरोपीचा शोध घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने पंचासमक्ष शिर्डी कोपरगाव येथील कारवाडी फाट्याजवळ सापळा रचून त्या वाहनास थांबवून वाहन चालक व कारमधील इसमांना ताब्यात घेऊन त्यांची नावे विचारली असता त्यांची नावे विजय गणपत जाधव वय 29 राहणार गोंधवणी रोड श्रीरामपूर, सिद्धार्थ भाऊसाहेब कदम वय 29, राहुल संजय शिंगाडे वय 35, सागर दिनकर भालेराव वय 30, समीर माळी वय 26 राहणार पोहेगाव तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर असे आरोपींचे नावे त्यांनी सांगितले. पंचासमक्ष ताब्यातील आरोपींची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून 9 लाख रुपये किमतीची पांढऱ्या रंगाची एर्टिगा कार क्रमांक MH 41 V 2817, 45,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल, 11,000 रुपये किमतीचा 2 एअर गन, 3,000 रुपये किमतीची 3 लोखंडी कत्ती, 1,000 रुपये किमतीचे एअर गन, छर्रे असलेली डबी, 4,000 रुपये किमतीचे त्यात पिवळ्या धातूच्या अंगठ्या व चैन असा एकूण 9,64,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पथकाने ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्याकडील जप्त करण्यात आलेल्या हत्याराने चार चाकी गाडीचा काचा फोडून सदरचा गुन्हा केला असल्याची माहिती सांगितली आहे. पथकाने आरोपीकडे आणखी कुठे गुन्हे केले आहेत अगर कसे याबाबत विचारणा केली असता आरोपितांनी संगमनेर तालुका घोटी जिल्हा नाशिक व वैजापूर जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे गुन्हे सांगितलेल्या माहितीवरून खालीलप्रमाणे दरोडा व जबरी चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. ताब्यातील इसमांकडून पंचासमक्ष गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालाबाबत विचारपूस केली असता त्यांनी गुन्ह्यातील रोख रक्कम आपापसात वाटून घेतली असून सोन्या चांदीचे दागिने हे नाशिक येथील राजेंद्र बंधू यांना विक्री केले असून त्यातून आलेली रक्कम देखील एकमेकांमध्ये वाटून घेतली असल्याची माहिती सांगितली. आरोपितांना कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन या गुन्ह्याच्या तपासकामी मुद्देमालासह कोपरगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हे करीत आहे. सदरची कारवाई ही श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कलमुर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, श्री उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार यांनी केलेले आहे.
शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना रात्री पहाटे रस्त्यात अडवून त्यांना शस्त्रांचा धाक दाखवून त्यांच्याकडून पैसे तसेच सोने लुटून नेण्याच्या घटनांमध्ये मागील 1-1.5 महिन्यामध्ये वाढ झालेली होती. गुन्ह्यात एर्टिगा वाहनाचा आरोपितांकडून वापर करण्यात आलेला होता. याबाबत कोपरगाव, संगमनेर तसेच नाशिक आणि संभाजीनगर ग्रामीण या विविध ठिकाणी गुन्हे दाखल झालेले होते. गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे CCTV footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून 4 साथीदार म्हणजे एकूण 7 जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेलं एर्टिगा वाहन, 2 एअरगन, 3 कोयते आणि 4 सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.